आभाळ तर भरपूर आलेलं आहे. मोनाजी इकडं बसलेली आहे. काय करते मोनाजी? काय करते?
आळी गेली.
आळी गेली?
याच्यातली.
कुठं गेली आळी बघू. फडक झटक. खाली जाऊ नको, पडशील पडशील.
आळ्या होता दिसलंच नाही.
हा, बघून घ्यावं लागतं. तर ही गोसावळी आहेत आणि खूप छान असे कवळे कवळे बघून घे म्हणलं मोनाजीला. आणि गोसावळे खाल्लेलं चांगलं असतं शरीराला. काय हा, तर मोनाजीचं काय काम असतं?
भाजीच.
<laughs> तर ती बसल्या बसल्या भाजी वगैरे चिरते. काही भांडे घासून इकडं ठेवले तर घासायचे तर अजून. आज आभाळ आहे बरं, आभाळ आहे. डबे वगैरे इकडं ठेवलेत. काय घेऊन फिरायलायस रे तू? मला बघून पळून नको जाऊ. होय जुली. हे आमच्या इकडं महिला मंडळ बसलेले आहेत सगळ्या. आणि आज आम्ही सांगितले की आम्हाला भरपूर काही काम आहे, तर आम्ही सांगितलं अक्काला वगैरे चपात्या करा, कुंभारला वगैरे गवारीची भाजी वगैरे करायची अजून. काय अक्का येतात का चपात्या भाजायला?
हा.
हा.
करपत येते.
नाही, तू छान भाजते. कोण म्हणलं करपत्यात?
ती कुंभार मावशी कडा लाटत नाही, त्या जाड राहते ते मध्ये पातळ करते.
एखादी करपती जाळ लावल्या जास्त.
ए कुंभार, कडा लाटा जा की.
जाड होते.
काय लावलं याला?
हे बघा कशा कुंभार छान चपात्या लाटते.
ते आई काय म्हणते ते लक्ष देत नाही ते.
हो ना.
ऐकूच येत नाही.
आई काय म्हणते ते.
ऐकू येत नाही हा. अक्का तिला ऐकूच येत.
ऐकूच येत नाही का अक्का, मग करणार काय सांगा
आता मला बी येत नाही, एका कानाने येते, काय करायचं.
आता. तिला आता दोन्ही कानाने ऐकू येत नाही. नको नको फुकू आता, बस झालं.
हा, जाळ आहे त्याला.
जाळ लागते, चिटकते आता त्याला. इकडे वरण घातले वैशून.
हो, ते लाकड लावते.
भात शिजलेला आहे. भात चांगला शिजलाय का?
हा, चांगला शिजला.
मस्त.
कसा शिजवलाय आज आईने भात शिजवलाय चुलीपुडी बसून.
आईनं शिजला आज भात.
हा.
पाण्याला एकदा उकळी येऊ दिले मीठ टाकून की मग चांगला होतोय मोकळा.
हा. हा, मोकळा फट झाला.
आणि गार पाणी टाकलं की मग ते अशा गाठी गाठी होते, ते अशा चिखलावानी होते.
भाताच्या चिकदा होतो. आणि पाणी पण तापून दिले. कसं केली आंघोळ आज?
हा, लय छान केली.
छान. मी टाकलं त्या डोसक्यावर पाणी. हा.
हा, इकडं पाणी तापवायला बसली होती आई आज चुलीपाशी.
मग.
म्हणलं की कला तिला कशाला आईला बसवलं म्हणलं धुरात म्हणलं.
धुरात? मग तुम्ही धुरात बसत ना का?
मग काय,
आईला धूर लागतो, तुम्हाला नाही लागत?
आता आमचं वेगळं आलं, तुमचं वेगळं आलं.
काय झालं तुला वेगळं आणि आमचं वेगळं आणि तुझं वेगळं? होय का? का बरं वेगळं?
मग काय तर आता.
तू बी माणूस आहे, मी बी माणूस आहे. आता जाळ चांगला लावायचा असते, असं लावायचा जाळ.
लय
थांब, मी लावून देते. राहू दे, आता पेटले, आता पेटलं बघ.
नका दुरात येऊ आई तुम्ही आता.
आ
नका दुरात येऊ.
बघ बाई, आईला धूर नाही लागू द्यायचा म्हण.
कशाला लागू द्यायचं आई?
काय आका, लयच आई नवसाची आहे का तुमची?
आई तसा दुनिया आहे. नाही आई.
हं?
आई तसा दुनिया आहे.
काय आई आहे तर दुनिया नाही बाई, दुनिया आहे तुम्हाला ग. आईपाशी का आहे?
होय अक्का, असं वळण लावले का आईनं? ह्या आईनं कसं वळण लावले?
छान लावले.
हा,
छान लावलंय ना.
छान वळण लावले. पहिलं असं वळण होतं का? होय.
तसेच रानातले काम करायचे, कुत्रेवाने येऊन पडायचं. 8 वाजता स्वयंपाक फिपाक करायचा, 9 वाजता जेवायचं.
हा.
10 वाजेस तर भांडी होते ती, कुंडी होते ती. इथले वाणीच आम्ही बी संध्याकाळीच भांडी करतो. सकाळचं नाही जमत, सकाळचं सवयीला जावं लागतंय 7लाच.
हा.
मग
काय म्हणतात
हा, कामाला जायची ती.
कामाला जायची?
हा.
तुम्ही जायच्या का नाही कामाला?
पण आपण
ते हाणत होत्या टपऱ्या गोळ्या.
हा,
टपऱ्या गोळ्या हाणत होत्या अशा करून.
अशा कुणाच्या घरात सुगरण बाया आहेत का बघा. माझ्या घरात 16-17 बाई आहे सुगरण. होय, एक जण चपात्या भाजते आहे, एक जण लाटते आहे, एक जण गोळे करून देते आहे. होय, काय केला होती?
हा मग. हा.
आणि ती बाकीचे त्या काय तसे फिरतात तिकडं.
तिकडे तिकडे.
सगळे केस पिस काढून टाकलेत आज भामाचे.
हो हो. चिकनीच केली आज.
म्हणले नाही, म्हणली केस काढून टाका, मला एका हातानं जमना गेले म्हणली.
नाही, तिला येतच नाही.
तर आज आम्ही काढलेली आहे सगळी घरातली घाण. आता श्रावण चालू होईल.
श्रावणाची स्वच्छता, श्रावणाची स्वच्छता.
हा, श्रावणाची स्वच्छता. तर हे सगळं घाण झालंय आणि हे काढून ठेवले ना इकडं सगळं.
सगळे डबे रिकामे करायचे आता थोडं थोडं करते.
हा, आज ऊन नाहीये, बिलकुल ऊन नाहीये आज.
नाही ना. हा.
हा, दूध तापायला ठेवले, नाश्त्याला काहीतरी करून देऊ पहिलं आजी लोकांना आणि मग बाकीचं करत राहू.
म्हणलं
काही भांडे इकडं घासून ठेवलेले आहेत मस्तपैकी. आम्मा काय चाललंय? आम्मा खाली आली आहे. हा, जा जा वरती, जा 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 वरती. हिच्या पायावरती खूप सूज येईल, जरा चालवलं ना पायाची सूज कमी झाली. हा जा.
आता वसरली थोडी थोडी.
हा,
आता वसरली, मागल्या आठवड्यात गेल्या आठवड्यात लय होती.
ते चाललं नाही ना भामा की तसं होतं. चालायलाच पाहिजे थोडं तरी.
माझा पाय नाही बाय सुरत बाय हो ऐका.
मग सुजत नाही म्हणजे तू चालतेस ना?
चालते सारखी चालते मी.
चालते, चालायचं चांगलंय. छान वाटते का आज?
मग छान वाटतंय.
कसं वाटते?
हलकं हलकं.
तर भामा आजीला म्हणजे एका हाताने करायला येत नाही, पण तिनं म्हणते माझं नका ठेवू ताई. तिच्या केसाला इतकी वाढ आहे ना,
लय वाढ आहे केसाला.
छान वाटते आता.
छान वाटतंय.
मंगलमावशीने हिनं फक्त केस कापा म्हणून सांगितलं, बाकीच्यांनी नाही. ज्याला ज्याची इच्छा आहे ते करायचं. हे बघा सुगरणी माझ्या, मी आत काम करायचं सुरुवात केले मेन वैशालीनी, तर माझ्या ही सुगरण बाया बघा कशा चपात्या करतायत. ओ सुगरण बायानो,
चपात्या.
चपात्या करायच्या व्यवस्थित.
खूप छान व्यवस्थित.
हा.
तर कलावती आजी मस्त आपलं करून देते उंडे.
एक दोन गोळ करा, एक दोन बाजा, एक दोन करायला.
आका सुगरण चांगलं भाज गय आका,
हा.
का कच्चा ठेवू नका.
कच्च्या ठेवू नको माय आमच्या चपात्या. छान भाजल्यात पण अजून पण व्यवस्थित भाज.
हा. कुठं बाहेर गेलं तर कवा येते आम्हाला वाट, आम्ही वाट बघत बसतोय पाखरासारखी.
अरे बाबा, ह्या चिमणीचे पाखरं सगळेच वाट बघतात माहितीये का? हा, व्यवस्थित भाजा चपात्या, व्यवस्थित लाटा. कुंभार मॅडम, कुंभार मॅडम चांगल्या लाटतात का काका?
हो, चांगलं लागतं.
बाहेर लागते चपात्या.
भारी लाटते.
मग
तर काय आहे त्यांच्यात त्यांचा पण वेळ.
भाजाय बसा म्हणल्यावर बसत नाही ते, मीच लाटते म्हणते.
हा राहू दे की मग, तर तिला ते जमते, तुला ते जमते, ज्याला जे जमते ते त्यांनी करायचं. ही माझं गार्डन छान पिकी मस्त. ही माहीतच नाही सोनचाफ्याच्या झाडाच्या बुडाला आहे ना ही एक झाड आले, पण ह्याचं काय कसलं झाड आहे माहिती नाही. हे एवढंच होतं इथं आणि ह्याला हे झाड आले. हे कशाचं झाड आहे काही कळतच नाहीये.
ओळखायची नाही, ओळखूची नाही त्याच्या झाडाला.
हा ओळखूची नाही ना, काय करावं आणि काय नाही. हर हर महादेव शंभो शंकरा. चिमण्यांचा किलबिला तुटला इकडं वरती, या झाडावरती चिमण्या बसतात मस्तपैकी, चिव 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 करतात. गवार ठेवली जरा धुवून नीट करून, कढईत कुकर झाला की गवार टाकू. गवार झाली भाजी गवारीची. आज 2-3 भाज्या येतात. गवारीची भाजी करू आणि मग गोसावळ्याची पण भाजी करू, आहे का नाही?
बस ना आता.
बस झाले गोसावळे एवढे, 2-3 भाज्या आहेत ना. वरण पण लावले, गोसावळ्याची पण भाजी आणि गवार पण करायची ना थोडी. हा राहू दे आता, झाकून ठेवा बांधून. रात्री भाजीपाला आला होता ना आम्हाला. आणि आज आमचं घर कसं झालंय तुम्हाला दाखवते चकाचक. वैशू पूर्ण पूर्ण असं चकचकीत केलेलं आहे, खूपच छान. सगळं आवरले, सगळी घाण काढले, काहीच ठेवलेलं नाहीये इकडं पूर्ण. आत्ता फक्त फ्रीज आणि हे इकडचे कोपरे साफ करायचे राहिलेत, तर आता उद्या बघू, आहे का नाही वैशू? स्वयंपाक पण झालाय, सगळं झालंय. आजी लोकांचा स्वयंपाक झाला, इथला स्वयंपाक झाला, सगळं काम झाले. आज दिवसभर भरपूर काम होतं, कारण आहे ना सगळं पुसापुशी धुवाधुई हे पण सगळे धुवून टाकले, तर सगळं हे साफ केलेलं आहे. पूजा आता व्यवस्थित उद्या एकदम चकाचकीत करायची पूजा. राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आणि आज आहे काय आहे, आज काहीच नाहीये. <laughs> म्हणजे ताई काहीतरी मजा करायला शिकल्यात, तर आज काहीच नाहीये, व्यवस्थित सगळं पूजा पाठ व्यवस्थित छान झालेलं आहे आणि हे सगळं क्लीन झालेलं आहे. एकदम असं स्वच्छ आणि फ्रेश वाटते इकडं आल्यावर, मस्त वाटते. घरात मन आहे वैशू, माहितीये का? हात फिरेल तिथं लक्ष्मी फिरेल, जिथं हात फिरेल तिथं लक्ष्मीचा वास होतो. तर चाललेत सकाळची कामं आणि माझे चालले थट्टा मस्करी काहीतरी आपलं. मस्करी कमी करा, वैशू म्हणत असेल ताई काम करा, पण असं नाही म्हणत हा.
नाही नाही, हा हा, असं काही नाही, उलट छान वाटतं असं मस्करी हसून खेळून राहिलं ना की छान वाटतं.
नाही म्हणत <laughs> हा, तिला ते पाहिजे, हसून खेळून ताई आनंदी राहूया आपण नेहमी.
हा, असं.
सगळ्या गोष्टी सोडून देऊया, नेहमी छान आनंदी राहूया म्हणते.
हा, असंच हसत राहू.
बघा, वैशालीला मी सांगत होते की वैशू असं राहायचं तसं राहायचं, आणि आता वैशू मला सांगते. कसं झालं ना, उलट झालं सगळं.
उलट नाही झालं, सगळंच झालं. कधी कधी चांगलं होतं, असं होतं फक्त.
छान छान छान. माणसामध्ये परिवर्तन होणं आणि आनंदी राहणं.
हा, कधी तुम्ही मला सांगा, कधी मी तुम्हाला सांगते, असं काय असं बाकी काही नाही.
बघा, नाही छान आहे, छान वैशूमध्ये छान परिवर्तन झालेलं आहे.